नो बऱ्याच दिवसात आज व्हिडिओ काढायचा योग आला, ती पण मागच्या कॅमेऱ्याने काढतो. या या ऊसात आलोय आम्ही. थोडं गवत आहे, नाणी तिकडं गवात गोळा करते तेव्हा आहे का? ए वजं घालती होय.
हा घालते ना.
झाले ना वजं भरपूर झालंय का?
हा झाले.
तू काढलं का?
मग
काय मग म्हणती? हा
मग काढलंय नाही तर काय एवढं गवत काय होतं?
हा तर आल्यापासून नुसती बसली फादाले घालून, मांडी घालून. हा
काढलंय नाही तर काय सगळं काय तुम्ही एकट्यानेच काढलंय वेही?
काय
एकट्यानेच काढलंय तुम्ही गवत सगळं?
मग तू एक सरी तरी काढली का ग?
मग
हा
काढली.
कायचं खायला काल धरणीला बार नसताला का? इथे गाडी बसून मोकार घेण्या देण्याची
तुम्ही माझ्या अन्याय करताय काय?
का कशाचा अन्याय?
मग गवत काढून सुद्धा नाहीच म्हणताय म्हणल्यावर काय मग?
हा तू काढलंच कुठं गावात रेश्मा? हा हिरवच आहे न खुरकट खुरताटच आहे, निघानाचं आमकच झालं न फलानच झालं. हा
तुम्ही एकटा एवढं गवत काढता खुरपून तुम्हाला जमतं का?
मग मला काय जमत नाही खुरपायला. हम्म अन्याय करताय वरण माझ्यावर.
मग काय तर काढून सुद्धा नाहीच म्हणताय म्हणल्यावर काय म्हणायचं मग आता?
अगं का एवढं का? पण तू मागाच्या धरणं बसलीच नुसती, तुला गावात काढ म्हणतोय तरी.
बसली कवा
मग ती कांगर ती पा हे काढ त्यातला पाच आठ.
कवा बसली कवा बसली होती
मग मगाशी काय करत होती?
का आता?
आता उग व्हिडिओ काढायला लागली की उठून बसू बसली.
अयो
हा लागली लागली वजं घालायला.
आता माणूस गाडी बरं बसतच ना का इथं झाल्यावर.
हे झालंय कामाचं नावाने बाबा वरण अन्याय करताय माझ्यावर. काय अन्याय करतोय काय ना? हा नीट घाल, नीट घाल वज. थतार मतार न करू नुसतं शिपरुड सारं गळून पडन वाज्यातनं. सगळं गोळा कर.
शेरड उपाशी सकाळपासून आता काय ठेवते का बघायची.
सकाळपासून काय झोपा काढल्या काय? तुला कळत नाही आणा जायचं.
गवत तर आहे का हो कुठं जवळ? लांब लांब जावं लागतंय.
दाब किती खाली वज. अरे वज खाली दाब म्हण.
जाती बा.
तो पडलं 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 पडलं, धर लवकर.
खुरपं कुठं दुसरं? खुरपं नाही आणलं का?
ते थांब, मला गावात काढायचं अजून थोडं. दाब ती खाली दाब. कामाचं देवा.
असू दे
असू दे.
असू द्या म्हणलं, असू दे. बघ आता तुम्हाला ऐकाय जरा जास्त यायला लागले. असू दे.
चला.
जा जास्त चल तिकडे, ती घे मोबाईल. खुरपं कुठं टाकलंय? अरे सारखं टेकलावं लागतं का गाण्याच्या बैलावानी. हा
खुरपं कुठं गेलं?
मला माहिती आहे का? अशीच कामं करता का?
हा
अशीच कामं करता इथं खुरपं तिकडे ही. हा
इथं पण वज आहे ग, कवळा आहे की वाटतं.
मग तुला सांगितलेलं काय तर राहू दे, आम्ही सगळे इथलं आता काढलेलं ते सगळं संघच नाही.
बस झालं तेवढं.
जेवाय काय करणार आता संध्याकाळी घरी गेल्यावर?
करते की काहीतरी,
काय म्हणजे काहीतरी म्हणजे नाव सांग की मला.
करते काहीतरी कांदवणी बिंदवणी.
का कांदवणी काय भाजी नाही का काय घरी काय? मग कांदवणी कर, लय भारी कांदवणी.
अहो कांदवणी मटणापेक्षा भारी.
कांदवणी लय भारी लागतं कर.
खाल्ले का कांदवणी कधी?
हा तव्यात करायचं, तव्यात तव्यात लोखंडी तव्यात.
कांदवणी मटणाला ऐकत नाही. हा करते की काळ भंगार.
काळ बघा ती खुरपी टाकते, बांध लवकर वज मोकार तुला वज बी बांधायचं उरका नाही. चल उरक.
एवढं काय अंड्या आल्यावानी करता या, उरक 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 झाली नुसती.
अंड्या येतात का?
मग काय तर
उशीर झाला, दिवस मावळा गेला बघितलं ना. अंड्यावाल्याने करताय चांगलं बांध आवळून काढायचे नावाने बोंब मी जण वज तरी.
आता काय थोडा एक दिवस नाही काढलं तर नुसतं तीनदा काढायच्या नावाने बघ खायला भर खायला धरणी काय.
<laughs>
हा?
हा आवळून बांध आवळून रोज कट आणते काय ना काँग्रेस काँग्रेस असलं शिल्क गावात आणते का तू?
रोज तर आम्हीच आणतोय गावात. मग आणतेच असल्यावर आणतेच, नसल्यावर काय कुठून आणायचं त्यांना.
आवळून बांध ना थोडं. बस बस बस, लय बी आवळू नको, फाटन दडपा. काय दबते आतमध्ये सगळं.
का त्याला खंडीभर गव्हातच घ्या, हीच घेता माती लय ह्याला पण.
काय म्हणून तर म्हणत होतो मी तू काढ म्हणून, माडून माती राहते.
हा
हाय काय हाय
झटताला थोडंसं झटकायचंच नाही, नुसतं सगळं मातीच घ्यायची वजाला कार. तिथं गेल्यावर सगळी मातीच. फडपेटून दिला काय निवड
फड पेटावला असून तडतड वाजतोय. उचलन का?
उचलन की एवढं लय मोठं वजन आहे उचलायला, त्याच्यापेक्षा मोठी मोठी वजी उचलल्यात कना कना.
होय होय उचला. मोठी उचू वजी उचलली तर मग आजच काय झालं तर मोठं वजं काढायला? हां कशाला शर्ट काढती?
काढते की का
न काढ शर्ट, ते खराब होतं ते सगळं.
काय
राहू दे शर्ट अंगात अगं.
हे असं जायचंय वाटत
अगं राहू दे की मग काय तुला म्हणते ना वय गिसाड्याची बाई आली म्हणून. हां का तुला चालत जायचं डोक्यावर?
मग घेसाळीची बाया म्हणते म्हणून मी काढते वय.
मग का कशाला काढते? राहू दे की, चांगलं दिसते की उलट. घे डोक्यावर उचलून.
<laughs> चांगली दिसतंय.
<laughs> चल.
हो चालतंय का?
चालतंय. खाते कुत्र्या मोर नाही घालत काय.
काय वज हाल. हो तर तरी म्हटलं वस्तीतली कुत्री कशी काय एवढी जोका लटमट झाली ती. हां
तेच म्हणलं.
बघा आता माझ्या मित्रांनो चालली बघा ही मोर गाडी.
काय म्हणलं?
मित्रांनो चला म्हणलं बघा चालली आता ही मोर. घेते का गाडी? घेते का तू?
माझ्या घरला कुठं जायचं?
अय तू घेते का गाडी?
घेते की.
हां
हा.
मांड तुझं तू ओझं हांडेलवर जा निघून, मी इथं मागणं चालत.
अहो मला येत असताना तुम्हाला आणलं पण नसतं संग. मी कवाच गाडी केली घेऊन कधीच आली असते काय.
हो हो तुला सायकल यायची बोंब.
शिकवा की शिकवा म्हणते, शिकवा नाही. जणू काय मी जाईन कुठं गाडी घेऊन म्हणून का मला शिकवा नाही.
काय गाडी. हो.
मग गेली बिली तर.
चला बसा.